नमस्कार मंडळी, लपंडाव या मालिकेचा नवीन प्रोमो आता समोर आला आहे. त्या प्रोमोमध्ये असं असणार आहे, इकडे सखी आणि कान्हाचा विवाह सोहळा सुखरूपपणे संपन्न झालेला असणार आहे आणि सखीला असा गैरसमज होतो की आता लग्न झाले ना, तर आता मी माझ्या नवऱ्यासोबत सुखी संसार करणार आणि घरी जाणार आणि तिकडेच जाणार, फायनली मी सरकारच्या कैदेतनं सुटणार, असा तिचा गोड गैरसमज झालेला असतो. आणि इकडे ती सरकारला म्हणणार आहे की बघा, मी आता फायनली माझ्या हक्काच्या माणसासोबत जाणार आहे, असं ती सरकारला म्हणते. आणि सखी म्हणते येते मी, सॉरी जाते मी, तर ते सरकार म्हणते जाते नाही येते म्हणावं, असं सखीला म्हणणार आहे. नंतर सखी बाहेर जाते, मोकळा आनंद घेते, कानासोबत जात असते, मस्त म्हणत असते फायनली मी सुटली ह्या सरकारच्या तावडीतनं वगैरे वगैरे. आणि कानाला तर टेन्शन आलेलं असतं, त्याला काहीच कळत नसतं की आता हिला मी काय उत्तर देऊ. फायनली काना तिला आणून पुन्हा सरकारच्या घराच्या बाहेरच उभा करणार आहे. नंतर इकडे सरकार म्हणते तिला, मी बोलली होती ना जाते नाही येते म्हणावं. नंतर मग सरकार कानाला म्हणते welcome home, जावई बापू नाही घर जावई बापू, असं बोलल्यानंतर सखीला आता खूपच टेन्शन आलेलं असतं आणि काना मनातच विचार करणार आहे की बाबा सॉरी सखी, मला माफ कर, मी काहीच करू शकत नाही. तर हा आहे मस्त असा धमाकेदार प्रोमो. तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.